लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 7 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहेब खान, याशीन खान अशा 7 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे 44 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज 7 जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण 37 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांची सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, तिकीट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यता प्राप्त नोंदणी, ज्यांचा एबी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे, अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम जे टाईप करण्याचं काम सुरू आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहेत त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
EVM लागणार आहे.
आता सध्याच्या एकंदरीत उमेदवाराच्या संख्येवरून आम्हाला 3 बॅलेट युनिट लागणार आहेत.
एकूण संख्या?
कशाची?
3085 भागिले गुणिले 3.
बॅलेट युनिटची एकूण संख्या पूर्ण मतदारसंघामध्ये.
नाही, आता आपल्याकडे 2040 मतदान केंद्र आहेत. एक लागला असतं तर 2040 लागणार होते. आता आपल्याला 7344 राखीव त्याच्यामध्ये आपण काही ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे. बॅलेट युनिटची संख्या वाढेल, कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि VVPAT पण एकच लागणार आहे.
असं काही झालं का की एखादा उमेदवार माघार घेण्यासाठी आला होता, परंतु वेळ संपली आणि त्याला परत जावं लागलं, परत जावं लागलं?
नाही नाही, असं काही झालेलं नाहीये. मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत, त्यामुळं असं कटाकटी टाइमवर कोणी आलंय. आणि विशेष म्हणजे आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून हे वधून घेतलेलं आहे की मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतोय, मला कोणीही दबाव टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही, असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही, झाला नाही, याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि 2:45लाच शेवटचा उमेदवार जो विड्रॉ घेतला तो 2:45ला आला होता, त्यानंतर कोणी आलेलं नाही.
हे 7 उमेदवार जे ज्यांनी माघार घेतली ते सगळे सर्व 7ही जण स्वतः आले होते की कुणी सूचक आणून पाठवले होते?
नाही नाही, स्वतःच आलेले होते. आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो. काही गर्दी वगैरे एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही अगोदर सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेलं आहे असं बिलकुल झालेलं नाहीये. आणि उमेदवारांनी स्वतः सुद्धा हे मान्य केलेलं आहे.
समाधानी चेहरे होते. दत्ता भाई 2 मिनिट.
ए बाबा, ए अरे बाबा, तेरे हाथ आ रहा ना यार. ए दादा.
हा फार महत्वाचा विषय आहे. आम्ही आता चिन्ह वाटताना सुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं. इव्हन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला ते ड्रॉ काढायचं होतं, आम्हाला लहान मुलगा मिळत नव्हता, मग आम्ही ते बरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिठ्ठ्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या. म्हणजे डोळे उघडे ठेवून सुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं.
तुम्हीच काढल्या.
जे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला मी विचारलं, कुणाची जर काही शंका असेल, तुम्हाला काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं आमच्या सोबत आहेत. आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे. कुणाची काही शंका ऑब्जेक्शन असेल तर सांगा, तर कुणाने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. उलट त्यांनी इव्हन ऑब्झर्वर सरासोबत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे.
किती किती ड्रॉ झाले हो?
तर लॉटरी कोणत्या तिकिटासाठी, कोणत्या चिन्हासाठी काढावं लागली सर?
किती ड्रॉ झाले? ड्रॉ किती झाले?
ड्रॉ जो आहे तो कोणत्या चिन्हासाठी जास्त मागणी होती?
ऑटो रिक्षा आणि रोड रोलर.
आणि कपाट 3 साठी आम्हाला चिठ्ठ्या टाकाव्या लागल्या.
ऑटो रिक्षा, रोड रोलर, कपाट.
धन्यवाद.
तुतारी कोणी घेतली नाही का सर मग? तुतारी.
घेतले ना?
पण सर, एक असं आहे की जे उमेदवार आहेत तुमचे, त्यांना आपण मतदानाच्या याद्या, ज्या मतदाराच्या याद्या आहेत त्या मागणी केल्यानंतर अपक्ष उमेदवारांना बिना फोटोच्या आणि राष्ट्रीयकृतवाल्यांना फोटोच्या, असं काही होतंय का?
नाही, असं काही
मतदार यादी ती राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना मोफतमध्ये द्याव्यात अशा सूचना आहेत, ती त्यांना दिली जाईल. याशिवाय ज्यांना कोणाला मतदार यादी हवी असेल त्यांना फोटो नसलेलीच सीडी देता येते, त्या सीडीवरून ते प्रिंट करू शकतात.
मोहसिन.
फोटो नसलेली तर त्याचा काय उपयोग मग?
होय.
मोहसिन.
आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत, आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत त्याच्या
समजा फोटो जर
ए मोहसिन.
2018च्या गाईडलाईन्स
कसं चेक करा फोटो नसलेले अपक्षांना असे आणि यांना असे, असं का?
उधर से दो वाला, उधर से दो.
फोटो जर नसेल तर मग त्या याचा काय फायदा तेवढा?
नाही, तसंही निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये या याद्या पाहण्यासाठी, अवलोकन करण्यासाठी उपलब्ध असतात. ज्यांना ज्यांना माहितीच नाही अशातला काही प्रकार नाही, परंतु आता काहीतरी विचार करून आयोगाने निर्णय घेतला असेल, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला भाष्य नाही करता येणार.
पण हे याद्या अपलोड केलेल्या आहेत का कुठे वेबसाईट? मतदार आहेत ते फोटो सहित
असतात, वेबसाईटवर आहे, सीईओ Maharashtra च्या वेबसाईटवर आहे.
वेबसाईट आहे.
सर, हे आता हे तीन, सर, तीन ईव्हीएम लागणार आहेत.
मीटिंग आहे दुसरी.
सर, तीन ईव्हीएम लागणार आहेत, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलंय का?
टेन्शन येण्याचं काही कारण नाही आहे. मशीन उपलब्ध आहेत, फक्त त्याला जो वेळ लागणार आहे तो वेळ एक्सटेंड निश्चितपणे झाला आहे, कारण मशीन तयार करताना आता 34 शिट्ट्या वाजेपर्यंत आम्हाला थांबावं लागणार. प्रत्येक वेळेस ते 34 शिट्ट्या वाजणार, 38 नोटा वगैरे धरून. पुन्हा ईव्हीएम जे आहे कॅरी करण्यासाठी जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत त्यांना 3 हे कॅरी करावं लागणार आहे.
फोटो तीन
मतदान केंद्रावर मॉक पोल घेताना सुद्धा या सगळ्या उमेदवारांना मतदान करून बघावं लागणार आहे.
मॉक पोल,
हा, त्यामुळे मॉक पोलला एवढ्या सगळ्या उमेदवारांना मतदान देणं, पुन्हा त्याचं परत क्लिअर करणं, ते मशीन क्लिअर करताना परत तेवढ्या शिट्ट्या, जेवढे कॅन्डिडेट आहेत तेवढ्या शिट्ट्या वाजणार, तेवढा वेळ थांबावं लागणार. म्हणजे निश्चितपणे त्याचा कालावधी आणि थोडी मेहनत वाढलेली आहे, परंतु आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
निकालावर परिणाम होईल ना मग?
निकालाला वेळ लागेल.
वेळ लागेल, परिणाम म्हणजे वेळ लागेल, कारण प्रत्येक दुसरा राऊंड जे आहेत, प्रत्येक राऊंड घोषित करताना इतक्या लोकांची नावं, म्हणजे त्यांना एक जरी मत पडलं तरी, झिरो मत पडलं तरी आम्हाला ते नाव घोषित करावंच लागणार आहे.
38.
त्यामुळं सगळा वेळ वाढलेला आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही.
फेऱ्या वाढल्या, वेळही वाढला.
सर, हे मतपत्रिका हिंदी.
सर सर सर, एक हिंदी, सर, हिंदी में.
अरे को बैठो भाई जगह अरे भाई, अरे भाई, सर हिंदीत द्या ना एकच.
काय फोटो घ्यायचा का?
तुम्ही कटले आता.
रणधुमाळी सुरू.
तिकडे तिकडे.
अभी औरंगाबाद लोकसभा सार्वत्रिक Election के प्रोसीजर में आज कैंडिडेचर विड्रॉल करने का आखिरी दिन था. जो टाइम प्रिस्क्राइब किया गया था 3 बजे तक, वो प्रिस्क्राइब टाइम में औरंगाबाद लोकसभा के करीबन 7 कैंडिडेट ने अपना विड्रॉल लिया है. उसमें जो नाम है जिन्होंने अपना उम्मीदवारी पर्चा वापस लिया है, उसमें सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठौड़, जियाउल्ला अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहेब खान, आफिन खान, ये 7 कैंडिडेट है जिन्होंने अपना पर्चा वापस लिया है. और जो कंटेस्टिंग कैंडिडेट थे छानने के बाद, वो करीबन 44 कैंडिडेट मैदान में थे. उसमें से 7 कैंडिडेट ने आज अपना पर्चा वापस लिया है. तो अभी Election के मैदान में जो कैंडिडेट बचे हैं वो करीब 37 कैंडिडेट है. और जो पहला टप्पा जो था, नाम निर्देशन पत्र दाखिल करना, उसकी स्क्रूटनी करना, विड्रॉल होना और अलॉटमेंट ऑफ सिंबल, ये प्रोसीजर का जो पहला टप्पा था Election का, वो यहाँ पे आज खत्म हुआ है. पूरे शांति के साथ, पूरे पारदर्शक के साथ ये दोनों छाननी, उम्मीदवारी अर्जी लेना, उसकी स्क्रूटनी करना और अलॉटमेंट ऑफ सिंबल, ये सब प्रक्रिया यहाँ पे हुई है. अभी जो कैंडिडेट है उनका यहाँ पे ऑनरेबल ऑब्जर्वर सर ने गाइडेंस यहाँ पे लिया है. उन सब कैंडिडेट के लिए जो भी सुझाव या सूचना Election कमीशन के थे उनको हमने आज दिया है. अभी बैलेट पेपर प्रिंटिंग मशीन लगाना, ये जो आगे के काम है वो कल से शुरू हो जाएंगे. Thank you.
Sir, ये उम्मीदवार ज्यादा है तो ईवीएम ज्यादा लगेंगे, कितना लगने वाले हैं?
अभी जो कैंडिडेट Election मैदान में है उसके मद्देनजर रखते हुए हमको 3 बैलेट यूनिट लगने वाले हैं और 3 बैलेट यूनिट पे ये मतपत्रिका डिवाइड हो जाएंगी. तो मतपत्रिका लगाने का काम जल्दी ही शुरू हो जाएगा. बैलेट यूनिट का जो अवेलेबिलिटी है वो है, कोई फिक्र करने की बात नहीं.
सर, रिजल्ट भी आने में देरी लगेगी, निकाल.
अभी इतने सारे कैंडिडेट मैदान में है तो हर बार जो मॉक पोल है या मशीन लगाने का काम है या रिजल्ट के टाइम उतने सारे कैंडिडेट का नाम और उनके पोल जो फिगर है वो बाहर निकालने में वक्त तो लगेगा. इसका जो टाइम कंज्यूमन थोड़ा ज़्यादा हो जाएगा, लेकिन कोई दिक्कत की बात नहीं.
चलेगा.
चलो, thank you.